राज्याच्या Namo Shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार मायबाप शेतकऱ्यांनो, पुढील दहा मिनिटात Namo Shetkari योजनेचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये Namo Shetkari योजनेचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. हे लाईव्ह दृश्य आपण पुढील दहा मिनिटात पाहणार आहोत. मित्रांनो, Namo Shetkari योजनेचा सातवा हप्ता येण्याआधी आम्ही जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना Namo Shetkari योजनेचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, जर मागील हप्ता तुम्हाला मिळाला नसेल तर काही अडचण आली असेल तर तातडीनं ई के वाय सी पूर्ण करा. त्याचबरोबर आधार कार्ड, सातबारा उतारा, bank passbook, farmer I D यांसारखी कागदपत्र तयार ठेवा आणि तात्काळ जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधा, जेणेकरून तुम्ही सातव्या हप्त्याला मुकणार नाहीत. जर कागदपत्राअभावी तुमचा Namo Shetkari योजनेचा सहावा हप्ता मिळाला नसेल तर कागदपत्रांची पूर्तता करून तुम्ही Namo Shetkari योजनेचा सहावा आणि सातवा हप्ता एकत्र मिळवू शकता, म्हणजेच थेट तुम्हाला चार हजार रुपये मिळतील. तर मित्रांनो, आता Namo Shetkari योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण या ठिकाणी सुरू झालं असून ते लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढील दहा मिनिटात Namo Shetkari योजनेचा सातवा हप्ता वितरित करतील. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.